चांगल्या नवऱ्याची 20 लक्षणे. प्रत्येक स्त्रीला असा नवरा मिळाला तर तिचं जीवन सुखी आणि समाधानी होते. नंबर 1, आदर्श पती हा बायकोबरोबर नेहमी प्रामाणिक व एकनिष्ठ राहतो. 2, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक आदर्श नवरा आपल्या बायकोवर कधीही संशय घेत नाही, तिला पूर्ण स्वातंत्र्य देऊन तिच्यावरती विश्वास ठेवतो. नंबर 3, आदर्श पती आपल्या बायकोला कधी रागाने मारहाण करत नाही. नंबर 4, चार चौघात बायकोचा अपमान न करता एकांतात तिची समजूत काढतो. 5, एक आदर्श नवरा बायकोला मान सन्मान देतो, कारण घरातील इतर कोणाकडूनही जरी मान सन्मान मिळाला नाही तरी नवऱ्याकडून तो मिळावा ही बायकोची प्रामाणिक अपेक्षा असते. 6, बायको ज्या वेळेला आजारी असते, तिची तब्येत बरी नसताना तिची चिडचिड आणि अस्वस्थता समजून घेतो, या दिवसात तिची काळजी घेतो. 7, स्वतः बायकोचे कौतुक करून आणि तिच्यातील चांगल्या गुणांचे कुटुंबात व घराबाहेर सुद्धा तोंड भरून कौतुक करतो. 8, एक चांगला पती कुटुंबाच्या भविष्याबद्दल आणि महत्त्वाच्या नियोजनाबद्दल आणि एखाद्या महत्त्वाच्या निर्णयाबद्दल बायकोशी चर्चा करतो, तिचे मत विचारतो, तिला महत्त्व देतो. 9, बायकोचे आणि घरातील लोकांचे जर भांडण लागले तर स्वतःच्या घरच्यांची व बायकोची मतं सुद्धा तिचं म्हणणं, तिची बाजू ऐकून घेतो. 10, जुनी भांडणे आणि घडून गेलेल्या गोष्टी उगाळत न बसता आनंदी आणि उज्ज्वल भविष्यासाठी बायकोची साथ देतो. 11, आपलं कुटुंब, आपलं घरदार सर्व काही सोडून तुमच्या घरी आलेली आणि तुमच्या घराला तिनं सर्वस्व मानलेली बायको रागवलेली असेल तर तिची हळूवार समजूत काढतो. 12, तिची जर चिडचिड रागराग होत असेल तर कारण विचारा. घर, काम, मुलांचा अभ्यास ही काही फक्त बायकांची एकटीची जबाबदारी नाही हे जाणतो आणि हातभार लावतो. 13, बायकोच्या प्रगतीला हातभार लावून तिला प्रोत्साहन देतो. 14, दिवसभर घरातच वावरणाऱ्या बायकोचे मन प्रसन्न करण्यासाठी तिला किमान वीकेंडला किंवा जमेल तसे बाहेर फिरायला नेतो. 15, ऑफिस किंवा कंपनीच्या कामातला ताण रागराग करून बायको आणि मुलांवर जाऊन काढत नाही. बायकोला योग्य ते स्वातंत्र्य देतो, तिला गुलामाप्रमाणे स्वतःच्या बंधनात ठेवत नाही. 17, ऑफिस किंवा कामाच्या ठिकाणचे किस्से बायकोसोबत शेअर करतो. बायको घरकाम करते म्हणून तिला कमी लेखत नाही, तिचे कामसुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे हे जाणतो. 18, बायको ही नेहमी नवऱ्याच्या घरच्यांना आदर करते, त्यांचा मान सन्मान देते, त्याच्या आनंदाचा विचार करते. म्हणून चांगला नवरा हा बायकोच्या बायकोच्या माहेरच्या लोकांचा आदर करतो. 19. एक लक्षात घ्या, जो पुरुष योग्य पती असतो त्याला माहीत असतं की संसार हा एकजुटीने, समजूतदारपणाने होतो. त्यामुळे तो बायकोशी योग्य वर्तणूक करतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.